तळोदा तालुक्यातील आदिवासींच्या हक्कांसाठी आजीवन लढा देणाऱ्या लोकसंघर्ष मोर्चाच्या ज्येष्ठ नेत्या झिलाबाई वसावे यांचे आज वृद्धापकाळाने निधन झाले आहे. त्या 95 वर्षांच्या होत्या. सातपुडा परिसरातील आदिवासी हक्कांच्या चळवळीत आयुष्य झोकून देणाऱ्या झिलाबाई वसावे या प्रतिभाताई शिंदे यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करत होत्या. आमो आखा एकसे, बायऱ्या बायऱ्या लढणाऱ्या, नवनिर्माण करणाऱ्या अशा घोषणांमधून त्यांनी आदिवासी महिलांना प्रेरणा दिली. भाषेच्या आणि संस्कृतीच्या बंधनापलीकडे जाऊन त्या सर्व समाज घटकांसाठी प्रेरणादायी ठरल्या. लोकसंघर्ष मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी श्रद्धांजली अर्पण करताना म्हटले की झिलाबाईंच्या जाण्याने चळवळीतील एक ज्येष्ठ आधारवड हरपला आहे. त्यांचे योगदान कधीही विसरता येणार नाही. काल त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. झिलाबाई वसावे यांच्या जाण्याने आदिवासींच्या हक्कांसाठीचा एक ठाम लढवय्या आवाज कायमचा थांबला आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
मापा वो 3 वाज्या समय लो काली ते दरवाजो बंद कीन जातो रे ताती जोपू आपोडी लागती का लाज ना वाटाती ओका पब्लिक आहे उकड़ा पे आजे बोई साकुर बुनता पे राहती बस.
ये झिलाबाई वसावे है, ये महाराष्ट्र से आई है. वो कह रही है कि मैं देखने आई थी कि चाय बेचने वाला प्रधानमंत्री बन गया, तो इसको किसान के बारे में थोड़ी बार मालूमात होगी, शक्कर कहाँ से आती है और चाय कहाँ से आती है. पर ये विमान में बैठकर कहाँ कहाँ घूम रहा है अंबानी अडानी के साथ और किसान का दर्द नहीं समझ रहा है. मुझे 15 दिन हो गए शाहजहांपुर बॉर्डर पर बैठे हुए, और मोदी तुमको हम दिखते नहीं पर अमेरिका का ट्रंप दिख रहा है, तो जा उसी के पास 2024 में वोट मांग, हमारे पास मत आ. ये बात झिलाबाई वसावे ने अभी कही है.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.